महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा मुंबईच्या दादर रेल्वे स्थानक परिसरात एक धक्कादायक घटना उघडकीस आली आहे दादर स्टेशनवर आलेल्या रडकपूर एक्सप्रेस ट्रेनमध्ये एका व्यक्तीचा मृतदेह आढळला अवस्थेमध्ये हा मृतदेह आढळला आहे हा धक्कादायक प्रकार उघडकीस येताच परिसरात एकच उडाली आहे पोलिसांनी संबंधित व्यक्तीचा मृतदेह ताब्यात घेतला असून शवविच्छेदनासाठी पाठवला आहे या प्रकरणी मुंबई सेंट्रल पोलीस ठाण्यामध्ये आकस्मिक मृत्यूची नोंद केली आहे घटनेचा पुढील तपास पोलीस करतायत मिळालेल्या माहितीनुसार बुधवारी सायंकाळी रडक पूर्व एक्सप्रेस दादर रेल्वे स्थानकावर होती यावेळी रेल्वेतील सर्व प्रवासी या ठिकाणी उतरले संपूर्ण रेल्वे रिकामी झाली होती प्रवासी रेल्वेतून उतरल्यानंतर आरपीएफच्या जवानांकडून रेल्वेची तपासणी केली जात होती दरम्यान रडकपूर एक्सप्रेसच्या एका बाथरूमचा दरवाजा आतून बंद असल्याचं आरपीएफ लक्षात दार वाजून आतल्या व्यक्तीशी संपर्क साधण्याचा प्रयत्न केला मात्र आतून कसलाही प्रतिसाद मिळाला नाही दरवाजा उघडला नाही शिवाय आतून काहीच आवाज आला नाही यामुळे संशय आल्यानंतर पोलिसांनी बाथरूमचा दरवाजा तोडला पण आतील दृश्य पाहिल्यानंतर पोलिसही हादरले आतमध्ये एक व्यक्ती टॉवेलनं गळफास घेतलेल्या अवस्थेत लटकली होती पोलिसांनी मृतदेह खाली उतरवून मृतदेहाची तपासणी केली यावेळी मृताच्या खिशात कसलंही ओळखपत्र किंवा मोबाईल आढळला नाही त्यामुळे मृत व्यक्ती नक्की कोण आहे ती रेल्वेत कुठून आली तिने आत्महत्या केली की त्यासोबत घातपात घडला याची कसलीच माहिती पोलिसांना मिळाली नाही प्राथमिक अंदाजानुसार संबंधित व्यक्तीनं आत्महत्या केल्याचं सांगितलं जात आहे या प्रकरणी मुंबई सेंट्रल पोलीस ठाण्यात आकस्मिक मृत्यूची नोंद केली आहे शवविच्छेदन हावाला तो मृत्यूचं खरं कारण समोर येऊ शकतं तुर्तास पोलीस मृताची ओळख पटवण्याचं काम करत आहेत सीसीटीव्ही कॅमेऱ्याच्या आधारे पोलीस शोध घेत आहेत महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला ला सबस्क्राईब करा आणि बेल ऐकॉन प्रेस करा